साताऱ्यात ईव्हीएम बंदोबस्तात कुचराई करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्यात आलेली आहे. दोन पोलीस अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली तर चार कर्मचाऱ्यांवरही ही कारवाई होण्याची शक्यता आहे. साताऱ्यात एम I D C मध्ये मतमोजणी होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षकांनी अगदी चोख बंदोबस्त ठेवलाय. कर्तव्यात कसूर करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर थेट कारवाई करण्यात येते आणि त्याच अंतर्गत आपण बघतोय साताऱ्यात दोन पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं. ईव्हीएम बंदोबस्तात कुचराई केल्या कारणानं ही त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. आपण बघतोय की उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. सगळेच कडच्या यंत्रणा सज्ज झाल्या आहेत. साताऱ्यात सुद्धा अगदी आपण बघतोय प्रशासन सज्ज आहे. एम I D C मध्ये मतमोजणी होणार आहे आणि त्या कामामध्ये कुचराई केल्यामुळे दोन पोलीस अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली तर चार कर्मचाऱ्यांवर सुद्धा कारवाई होण्याची शक्यता आहे. साताऱ्याहून आपले प्रतिनिधी सुजित आंबेकर जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून आपण अपडेट्स घेणार आहोत. सुजित, आपण बघतोय की एकीकडे प्रशासन यंत्रणा सज्ज आहे पण मात्र कुठेतरी कामात कुचराई सुद्धा होते असं कळतंय. नेमकं काय घडलंय साताऱ्यात?
अगदी बरोबर आहे की साताऱ्यामध्ये जर म्हटलं तर साताऱ्यातले जे ईव्हीएम आहेत हे साताऱ्यापासून एम I D C म्हणून जो सातारचा भाग आहे त्याच्यामध्ये सगळी सातारची एम I D C आहे आणि त्या एम I D C मध्ये सगळे ईव्हीएम ठेवलेले आहेत. तर काल संध्याकाळी उशिरा आपल्याला ही घटनाक्रम समोर आलेला आहे. सातारचे जे पोलीस अधीक्षक आहेत समीर शेख यांनी police police inspector A P I दर्जाचे दोन पोलीस अधिकारी आहेत. एकाचं नाव आहे प्रकाश उमाप आणि एक दुसऱ्या महिला पोलीस उपनिरीक्षक आहेत के बी मस्के. या दोघांना तातडीने निलंबित करण्यात आलेलं आहे. याचं कारण जी प्राथमिक आपल्याला माहिती मिळत आहे की यांनी जो बंदोबस्त आहे ईव्हीएम जिथं ठेवलेला आहे त्या त्या बंदोबस्तात कामाची कचोराई केलेली आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्या बरोबर असलेले इतर चार पोलीस कर्मचारी आहेत, त्या पोलिसांच्या कर्म कर्मचाऱ्यांचंही निलंबन करण्यात येणार आहे. आता केवळ सही बाकी राहिलेली आहे. तर एकूण सहा पोलीस अधिकारी निलंब म्हणजे आता तर दोन झालेले आहेत आणि येत्या एक दोन दोन दिवसामध्ये अजून चार पोलीस निलंबित होऊ शकतात. महाराष्ट्रात म्हटलं तर बहुधा Satara हा पहिला जिल्हा असेल ज्याच्यामध्ये पोलिसांचं निलंबन ईव्हीएमच्या बाबतीत घडलेलं आहे. तुम्हाला मी आवर्जून सांगेन की साताऱ्यामध्ये काही दिवसांपूर्वी ईव्हीएम जिथं ठेवण्यात आले होते तिथलाही सीसीटीव्ही बंद पडला होता आणि त्याचा आक्षेप शरद पवार गटाचे जे उमेदवार आहेत शशिकांत शिंदे यांनी घेतला होता. आणि एकंदर म्हणावं लागेल की अशा पद्धतीने कचुराई होत असल्यामुळेच सातारचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दोन पोलीस उपनिरीक्षक दर्जाचे दो, दोघांना निलंबित केलेलं आहे.
निश्चितच सुजित, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोतच. तुर्तास धन्यवाद.